काही माणसं सामान्य म्हणून जन्माला येतात खरं, पण आपल्या जिद्दीने आणि कर्तृत्वाने अवघ्या जनमानसात वेगळा ठसा उमटवणारे थोडकेच असतात. कोल्हापूरच्या रांगड्या मातीतलं असंच एक असामान्य व्यक्तिमत्व म्हणजेच श्री राजेश भरत लाटकर. राजेश लाटकर यांचे वडील श्री भरत लाटकर हे राष्ट्रसेवा दलात मागील सत्तर वर्षापासून सेवाभावी वृत्तीने जबाबदारी पार पाडत आहेत. त्यांनी अनेक चळवळीत, आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आहे. यामुळे राजेश लाटकर यांना बालपणापासूनच समाजसेवेचे बाळकडू वडिलांकडून प्राप्त झाले आहे. डिप्लोमा इन ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर वडिलांच्या समर्पित सेवेचा वारसा अविरत पुढे नेत राजेश लाटकर यांनी अवघ्या तारुण्यातच स्वतःला समाजसेवेसाठी झोकून दिलं आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद उराशी बाळगून वडिलांचा समाजकार्याचा वारसा अखंडितपणे चालवत आहेत. आपल्या समाजकार्याचा प्रवास सुरू करण्यासाठी त्यांनी सर्वात भयंकर समस्यांनी तसेच वेश्या व्यवसाय, दारू, मटका, जुगार अड्डे अशा विविध अवैध धंद्यांनी ग्रासलेला विचारेमाळ, सदर बाजार हा प्रभाग निवडला आणि तिथून आपल्या समाजकार्याची सुरुवात केली. नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी बिनबोभाट सुरू असलेले गुन्हेगारी आणि अवैध व्यवसायांचे सत्र पूर्णतः खंडित करून युवकांना व्यसनांपासून परावृत्त केले. हे सर्व करत असताना त्यांना अनेकांशी वैर पत्करावं लागलं, संघर्ष करावा लागला, पण न डगमगता त्यांनी आपली ही संघर्षमय वाटचाल सुरूच ठेवली. या प्रभागात अनेक पायाभूत सुविधांची वाणवा होती. हे लक्षात घेऊन राजेश लाटकर यांनी रस्ते, गटर्स, पथदिवे, हायमास्ट लॅम्प्स बसवणे तसेच प्रभागाचे सुशोभीकरण करण्याचे काम केले. श्री राजेश लाटकर यांनी सदर बाजार, विचारेमाळ या प्रभागाबद्दलची जनमानसात असणारी प्रतिमा बदलण्याचं महत्त्वाचं काम केलं. आजवर त्यांनी अनेक सेवाभावी संस्था आणि एन जी ओजच्या माध्यमातून तब्बल बाराशे युनिट शौचालयांची उभारणी करून असंख्य नागरिक तसेच महिला वर्गाची गैरसोय टाळली आणि प्रभाग सरकारी संडास मुक्त केला. लोकांचे प्रतिनिधित्व करणे ही काळाची गरज ओळखून वेळोवेळी कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये सर्वसामान्य आणि तळागाळातील उमेदवारांना निवडणुकीत उभं करून त्यांना निवडून आणलं. तसेच कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये महिला आणि बालविकास प्राथमिक शिक्षण सभापती या पदावर विराजमान केलं.
त्याचप्रमाणे स्वतः नगरसेवक, गटनेता, स्थायी समिती सभापती म्हणून कोल्हापूर शहरासाठी यशस्वीरित्या जबाबदारी पार पाडली. त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट सौ सुरमंजिरी राजेश लाटकर यांनीही कोल्हापूरच्या महापौर पदाची धुरा सक्षमपणे सांभाळली आहे आणि मिळालेल्या संधीचा जनकल्याणासाठी उपयोग केला आहे.
आभाळाची आम्ही लेकरे, काळी माती आई. जात वेगळी नाही आम्हा, धर्म वेगळा नाही.
जात पात गट तट न जुमानता, कोणताही भेदभाव न करता सर्वांना सोबत घेऊन काम करणारा सच्चा लोकसेवक म्हणजेच श्री राजेश भरत लाटकर. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांच्या पुरोगामी विचारांची कास धरून समाजासाठी अहोरात्र झटणारा सामान्य कार्यकर्ता, संविधानाचा सन्मान करणारा निडर लोकनेता म्हणजेच श्री राजेश लाटकर. सन एकोणीसशे पंच्याण्णव साली हाती घेतलेलं लोकसेवेचं व्रत अविरत सुरू आहे. वेळोवेळी आलेली नैसर्गिक संकटे, आपत्तींवर मात करत त्यांनी लोकांना मदत केली आहे. सन दोन हजार पाच दोन हजार एकोणीस मध्ये आलेल्या भयंकर महापुरामध्ये अनेक कुटुंबांचं प्रापंचिक साहित्याचं प्रचंड नुकसान होऊन संसार उघड्यावर पडले होते. अशा कुटुंबांच्या निवाऱ्याची आणि खाण्यापिण्याची व्यवस्था करून त्यांचे संसार पुन्हा उभे करण्यासाठी सर्वतोपरी मदत केली. महापुरामध्ये शहराच्या बहुतांश भागात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवला होता. नागरिकांची गैरसोय झाली होती. त्यावेळी कोणताही विचार न करता राजेश लाटकर यांनी स्वखर्चातून सदर बाजार या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे फिल्टर हाऊस पंपची उभारणी केली. त्याचा सदर बाजार, Nagala park, Tarabai park, Shivaji park, Kadamwadi, Bhosalewadi, circuit house या ई वॉर्डातील बहुसंख्य नागरिकांना लाभ झाला. सन दोन हजार वीस मधील वैश्विक स्तरावर आलेल्या कोरोना महामारी काळातही श्री राजेश लाटकर यांनी औषधोपचार तसेच मोलमजुरी करून राहणाऱ्या कुटुंबांना धान्य वाटप करून अनेकांना मदतीचा हात दिला.
जनता माझी आणि मी जनतेचा या भावनेने त्यांनी आपली ही समाजकार्याची वाटचाल सुरूच ठेवली आहे. लोकांच्या सुखदुःख, समस्या आणि अडीअडचणींच्या वेळी ते नेहमी आपुलकीने हजर राहतात आणि त्या अडचणी सोडवतात. यामुळे जनसामान्यांच्या मनात त्यांची एक वेगळी छवी निर्माण झाली आहे. त्यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे ते आबालवृद्ध तसेच कार्यकर्त्यांच्या गळ्यातलं ताईत बनलेत. श्री राजेश लाटकर यांनी आजवर अनेक पदं भूषवली आहेत. तसेच पक्षाकडून त्यांच्यावर ज्या ज्या वेळी ज्या ज्या जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या त्या त्या सर्व जबाबदाऱ्या त्यांनी निष्ठेने आणि प्रामाणिकपणे बजावल्या आहेत. असा लढवय्या वृत्तीने काम करणारा हा योद्धा कोल्हापूर उत्तरच्या सर्वांगीण विकासासाठी सज्ज झाला आहे. येणाऱ्या काळात भरघोस निधी आणून कोल्हापूर उत्तरचा कायापालट करण्यासाठी, त्याचप्रमाणे नवनवीन योजनांची नांदी आणण्यासाठी आपल्या हक्काच्या नेतृत्वाला विधानसभेत पाठवूया. येत्या विधानसभा निवडणुकीत म्हणजेच बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री राजेश भरत लाटकर यांच्या अनुक्रमांक सात प्रेशर कुकर या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. उत्तरच्या विकासाचं परफेक्ट उत्तर, सर्वांचे लाडके राजेश लाटकर.